शिरोळ तालुक्यातील केपीटी चौकात जयसिंगपूर पोलिसांसोबत आंदोलन अंकुश संघटना, स्वाभिमानी शेतकरी संघटना कार्यकर्त्यांची शाब्दिक बाचाबाची झाली. यावेळी पोलिसांनी दत्त कारखान्याला नेण्यासाठी आणलेली ऊस वाहनं परत माघारी पाठवण्यात आले. यावेळी वातावरण तणावाचं बनले होते. यंदा गळीत हंगामातील ऊसाला स्वाभिमानी संघटना तीन हजार सातशे एकावन्न तर आंदोलन अंकुश संघटनेनं चार हजार दरांची मागणी केली, परंतु कारखानदारांनी तीन हजार चारशे दर जाहीर करून ऊस तोड प्रारंभ केला. स्वाभिमानी शेतकरी संघटना, आंदोलन अंकुश संघटना या दोन्ही तालुक्यातील संघटना वेगवेगळ्या पद्धतीनं आपापले आंदोलनाची धुरा सांभाळत आहेत. परंतु शुक्रवारी धनाजी चुडमुंगे यांना झालेली मारहाण आणि आज पोलीस प्रशासनाच्या बंदोबस्तात कारखानदारांनी ऊस वाहतूक नेण्याचं केलेलं धाडस दोन्ही संघटना संताप करणाऱ्या ठरल्या. अखेर याला विरोध करण्यासाठी दोन्हीही संघटना केपीटी जवळ आज शनिवारी एकत्र आल्या. दरम्यान कर्नाटकात तुटलेल्या ऊसाची वाहनं सांगली जिल्ह्यातून वाहतूक होत कोल्हापूर जिल्ह्यातील अंकली उदगाव मार्गे केपीटी जवळ आल्या. जयसिंगपूर पोलिसांच्या बंदोबस्तमध्ये कारखान्याकडे जात असताना आंदोलन अंकुश प्रमुख धनाजी चुडमुंगेसह स्वाभिमानी संघटना कार्यकर्त्यांनी विरोध केला. यावेळी पोलीस तसेच आंदोलकात बाचाबाची झाली.
नाही नाही, हाताचा काय संबंध आहे? हाताचा काय संबंध आहे? तुम्हाला पैसे भरलेत का संरक्षणाला? संरक्षणाला मग काय? संरक्षणाला संरक्षण नाही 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 एक लक्ष ठेवायचं. संरक्षणाला पैसे भरलेत काय?
हात कुठपर्यंत आहे सांगा की? हात कुठपर्यंत आहे? हात कुठपर्यंत आहे? हात कुठपर्यंत आहे तुमचा? हात कुठपर्यंत आहे?
पैसे भरलेत का तुमचा?
लक्ष्मी विजय असो.
आमचे पैसे द्यायला लावा. तुम्हाला एस पी ला पत्र दिलं का मी?
त्यानंतर आंदोलक आक्रमक झाल्याचं पाहून चौकातून अखेर उसानं भरलेली वाहनं मागं फिरली. यावेळी वातावरण तणावपूर्ण बनले असून शिरोळ तालुक्याच्या सीमाभाग असलेल्या कर्नाटक सांगली जिल्हा हद्दीत ऊसाची वाहनं मात्र भरून थांबलेली आहेत. आज दिवसभर दोन्ही संघटनांकडून ऊस वाहतुकीची कोंडी केली आहे.
अशाच अपडेटसाठी एस पी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.